नमस्कार. अर्णव खूपच अस्वस्थ असतो. त्यावेळेला अंजली अर्णवला विचारते, अर्णव अरे काय झालंय, अस्वस्थ का आहेस? तेव्हा अर्णव बोलतो, मला तर काही गोष्टी कळतच नाहीत, नक्की काय खरं काय खोटं तेच मला समजत नाही, पण मला ज्या गोष्टी घडतायत त्याच्या शेवटपर्यंत जायचं आहे. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, मला कळतच नाही की नक्की काय चालू आहे ते. तेव्हा लगेच मोठ्याने अंजली बोलते, तुला कशाबद्दल बोलायचं आहे ते मला सांगशील का? त्यावेळेला मोठ्याने काही झालं तरीसुद्धा एकदम अंजली ओरडते आणि बोलते, प्लीज अर्णव काय ते बोल, मला खरं तर तुझं हे वागणंच कळत नाही आहे, मुळात मला तुझ्या गोष्टीचा अर्थच लागत नाही. अर्णव प्लीज शांत हो आणि नीट बोल. तेव्हा अर्णव मोठ्याने बोलतो, ताई मी ईश्वरीच्या आईला कितीतरी वेळा भेटलो, त्यांच्याशी बोललो, पण आज मात्र त्या एवढ्या हतबल होत्या, तेव्हा मात्र मला असं वाटलं की नाही, काहीतरी खूप मोठा प्रॉब्लेम आहे ज्या तो सगळ्यांपासून लपवतायत. तेव्हा मात्र अंजली बोलते, काहीतरी असेल, तू कशाला एवढा विचार करतोयस? तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, ताई असा काहीतरी प्रॉब्लेम आहे जो त्यांच्या भूतकाळातला आहे आणि त्यामुळे त्यांना खूपच त्रास होतोय. खरं सांगायचं तर ताई मला काही गोष्टी कळतच नाही. खरं सांगायचं तर त्या काकू खूपच चांगले आहेत, पण त्या ज्या पद्धतीने वागतायत ती पद्धत चुकीची आहे आणि मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागला आहे. आता तर मला कळतच नाही की काय करावं ते, पण लवकरात लवकर मला त्यांना यातून बाहेर काढायचं आहे आणि मी त्यांच्याशी जाऊन बोलणारसुद्धा आहे, जे काही असेल ते स्पष्ट. हे ऐकून मात्र अंजली बोलते, मला खूपच आनंद झाला की ईश्वरीच्या आईचा तू एवढा विचार करतोयस, खरं सांगायचं तर मला खूप बरं वाटलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू का, मला लवकरात लवकर त्यांना या संकटातून बाहेर काढायचं आहे. त्या कसला तरी विचार करत असतात आणि मी मात्र शांतपणे त्यांच्याकडे बघतच राहतो. मला समोर सगळ्या गोष्टी दिसतात, पण त्यावेळेला सुद्धा मी काहीच बोलत नाही. नक्की काय करावं तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, अर्णव तू त्यांच्याशी बोल, त्यांना काही प्रॉब्लेम असला तर तू विचार. खरोखर जर का त्यांना कसला प्रॉब्लेम असेल तर त्या स्वतःहून सांगतील.
तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, हो मी तर त्यांच्याशी बोलणारच आहे आणि काहीही झालं तरी सगळ्याच गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजेत, त्याशिवाय आपल्याला शांत बसून चालणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. खरं सांगायचं तर लवकरात लवकर तिची योग्य ती लायकी तिला दाखवलीच पाहिजे, त्याशिवाय गप्प राहून चालणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई मी आलो, आणि अर्णव तिथून निघालेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव ईश्वरीच्या आईच्या घरी आलेला असतो आणि तो ईश्वरीच्या आईचा हात हातात घेत म्हणतो, प्लीज मला सांगा तुम्ही स्वतःला त्रास का करून घेताय? तुम्ही जर का मला सांगितलं तर मला बरं वाटेल. माझ्यापासून कोणतीच गोष्ट लपवू नका, प्लीज मला सांगा ना. तेव्हा मात्र ईश्वरीची आई खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला अर्णव बोलतो, प्लीज काकू तुम्ही शांत व्हा, मला तुम्हाला कसलाच त्रास द्यायचा नाही, पण काकू तुम्ही जर का स्वतःला शांत केलं तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरीची आई बोलते, नाही शांत राहायचंय मला अर्णव, सकाळी तू मला थांबवलंस म्हणून म्हणून मी इथं थांबलो, पण खरं सांगायचं तर माझ्या मुलींवरती मला कोणतंच संकट येऊ द्यायचं नाही आणि लवकरात लवकर माझ्या मुलींना या सगळ्या संकटातून बाहेर काढायचं आहे. प्लीज प्लीज काहीतरी विचार करा ना. तेव्हा मात्र मोठ्यानी खरं सांगायचं तर अर्णव बोलतो, काकू कोणत्याही गोष्टींपासून लांब पळू नका, जे काही चालू आहे त्या गोष्टीचा नीट विचार करा, कारण मुळात तुमचं वागणंच मला पटत नाही. मुळात तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही, पण प्लीज तुम्ही शांत व्हा, तुम्हाला शांत व्हायची गरजच आहे आणि तुम्ही मला जर का सांगितलं तर बरं होईल ना. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरीसुद्धा अर्णव तिथून जायला तयारच नसतो. त्यावेळेला ईश्वरीची आई मोठ्यानी ओरडते, अर्णव प्लीज इथून जा, मला तुझ्याशी बोलायचं नाही अर्णव, आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही, प्लीज इथून गेलास तर बरं होईल. तेव्हा मात्र अर्णव मोठ्यानी बोलतो, पुरे झालं, आता तर मला इच्छाच राहिली नाहीये, आता सगळ्या गोष्टी मला क्लिअर करायच्याच आहे, लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे.
तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णवच बोलतो, पुरे. तुम्हाला असंच वाटतं ना की मी तुमच्या आयुष्यात उगाचच आलो, तुम्हाला उगाचच काल मी थांबवलं, तर तुम्ही जा. तुम्ही संकटापासून लांब जाताय, बाकी काहीच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा काकू, तुमची जर का चूक नाही तर तुम्ही त्याच्यापासून पळू नये, एवढीच माझी इच्छा आहे. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, आई, अर्णव सर अगदी योग्य तेच बोलताय. खरं सांगायचं तर अर्णव सरांचं म्हणणं मला पटतंय. प्लीज प्लीज विश्वास ठेवा. तुम्ही जर का विश्वास ठेवलात तर पुरे होईल. आणि मला या गोष्टीची खात्री आहे की मला आज सगळं काही नीट विचार करता येईल. प्लीज प्लीज समजून घ्या. मला आता खरं तर या गोष्टी पटतच नाही. लवकरात लवकर या गोष्टी मला क्लिअर करायच्या आहेत आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं. आता काहीही झालं तरी तुमच्या आयुष्यात काय घडलं होतं हे मी जाणून घेणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा अर्णवला खूपच राग आलेला असतो. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर होतच असतात. त्यावेळेला ईश्वरी अर्णवजवळ येते आणि अर्णवला बोलते, आईचं नक्की काय सत्य आहे ते मला समजून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत आईचं सत्य कळत नाही तोपर्यंत मात्र मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा अर्णव बोलतो, ईश्वरी तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, सगळं काही नीटच होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अर्णव आणि ईश्वरीसमोर सुप्रियाचं खरं सत्य येईल का? आणि अर्णवला जेव्हा सत्य समजेल तेव्हा अर्णव तिला माफ करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.